विवेकानंद सेवा मंडळ डोंबिवली व अध्यात्म विचार प्रबोधिनी सामाजिक सेवा संस्थेच्या संयुक्त विद्यमाने बालसंस्कार शिबिर विक्रमगड येथील शिबिराचा समारोप उत्साहात पार पडला. सदर बालसंस्कार शिबिर हे 22 वर्ष गुरुवर्य श्री श्रावणबाबा कुरा यांच्या प्रेरणेतून दरवर्षी उन्हाळ्याच्या सुट्टीत मे महिन्यात राबवले जाते. यंदासुद्धा 1 मे 2024 ते 16 मे 2024 या कालावधीत संपन्न झाले. सदर शिबिरात 200 विद्यार्थ्यांनी आपली उपस्थिती नोंदवली. या शिबिरामध्ये सेवा, सुरक्षा व संस्कार, देशहित, राष्ट्रहित, समाजहित, संस्कार आणि उत्तम चरित्र बनावे या विचारानं घेतले जाते. सदर शिबिराचा समारोप हा 16 मे सकाळी 10 ते 12 या वेळेत संपन्न झाला. या समारोपाकरता विवेकानंद सेवा मंडळाचे अध्यक्ष विनोदजी देशपांडे, परिसरातील आदित्यजी आळशी, योगेशजी भोये, राजेश सर भगत प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. शुभाशीर्वाद देण्यास बाल योगी गणेशदास निर्वाण, बेंगलोर स्वामी भारतानंद सरस्वती, श्रीधाम वृंदावन स्वामी मोहनदास बाबा उधवा, हरिभक्तपरायण श्री चंद्रकांत महाराज माळगावी, हरिभक्तपरायण सीताराम बाबा कोलेकर, हरिभक्तपरायण मधुकर महाराज टबाले, हरिभक्तपरायण तुकाराम महाराज डंबाळी, गुहे बाबा, हरिभक्तपरायण विकास आळशी, हरिभक्तपरायण नारायण महाराज भुसारा आदी करून परिसरातील सर्वच मंडळी उपस्थित होते. मान्यवरांच्या बोलण्यातून मार्गदर्शन करताना माणूस बनवण्याचा कारखाना आहे व भावी आयुष्यामध्ये देश हिताकरता, राष्ट्रहिताकरता याची अत्यंत गरज आहे आणि हे मानवी मूल्य जपण्याचं काम आपण करत आहात. आपले खूप खूप धन्यवाद. असंच कार्य आपलं चालू राहू द्या. या शिबिरामध्ये 15 दिवस विद्यार्थ्यांची प्रगती पाहून ज्ञानदान करणाऱ्या सर्व शिक्षकांचे कौतुक केले. हरिभक्तपरायण संजय महाराज, हरिभक्तपरायण सुधा महाराज, अनंता महाराज, संगीत विशारद वैभव महाराज आळंदी, हार्दिक महाराज तरे, तुषार महाराज, महेश महाराज, निर्मलाताई कुरा व संपूर्ण शिबिर व्यवस्था करण्यासाठी सीताराम भोये, गोपाळ महाराज डोके, देवराम धांगडा, तुषारदादा जव्हार, विनायक भोये, शरद कान्नाथ, निलेश वाघमारे, रमेश खांजोडे, भोये बाबा कशिवली यांनी घेतली. हे शिबिर 22 वर्ष अखंड चालू ठेवून प्रत्येक वर्षी समाजाला उत्तम कला, अंधश्रद्धा, व्यसनाधीनता, संस्कार, सेवाभावी तरुण, राष्ट्रहित समाजात या सर्व गोष्टी समाजात कायम जागं ठेवण्याकरता धर्मभूषण हरिभक्तपरायण श्री हरिश्चंद्र महाराज कोरा हे कायम प्रयत्नशील असतात. या शिबिराला समाजाकडून भरभरून प्रतिसाद मिळतो असं वक्तव्य हरिश्चंद्र महाराज यांनी करत हे फक्त मानवता जोपासण्यासाठी काम करतो व जीवनाच्या शेवटच्या श्वासापर्यंत हे करत राहीन असं वक्तव्य त्यांनी केलं.
जेणे वाढतो शावे तो शुणी मज त्यावे पसारे. श्री व्यंकटेशाय तया सदनो धूर्तापस्मरे भेट
अर्जुन उवाच. एवं सततयुक्ता ये भक्तास्त्वां पर्युपासते, ते चाप्यक्षरं व्यक्तं तेषां के योगवित्तमा. श्रीभगवानुवाच.